बीसीसीआयने विराट कोहली आणि रोहित शर्माला दिली गुड न्यूज. नमस्कार, मी दिव्या पाटील आणि आपण पाहत आहात pudhari news डिजिटल. दोन्ही खेळाडूंना ए प्लस श्रेणीतील सर्व सुविधा मिळणार आहेत. भारतीय क्रिकेट संघाचे दोन दिग्गज खेळाडू विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. या दोनही स्टार फलंदाजांनी यापूर्वीच टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा केले होते. त्यामुळे त्यांच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्टच्या श्रेणीत बदल होईल का, असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र या पार्श्वभूमीवर बीसीसीआयने या दोनही खेळाडूंना ए प्लस श्रेणीतील सर्व सुविधा मिळतील अशी स्पष्टोक्ती दिली आहे. बीसीसीआयचे सचिव सैकिया म्हणाले की रोहित शर्मा, विराट कोहली यांनी जरी टी ट्वेंटी आणि कसोटी फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली असली तरी ते अजूनही भारतीय क्रिकेटचाच भाग आहेत. त्यांना ग्रेड एच्या सर्व सुविधा मिळतील. यामुळे हे स्पष्ट होते की दोघांच्या पगारात कोणतीही कपात होणार नाहीये. दोघांनी बीसीसीआयकडून प्रतिवर्ष सात कोटी रुपये मिळत राहतील. नुकत्याच सेंट्रल कॉन्ट्रॅक्टच्या जाहीर केलेल्या यादीमध्ये विराट आणि रोहित यांना ए प्लस श्रेणीत ठेवण्यात आले आहे. परंतु आता दोघांनीही टी ट्वेंटीसह कसोटी क्रिकेटमधून देखील निवृत्ती घेतली आहे आणि ते फक्त वन डे सामने खेळणार आहेत. अशा परिस्थितीत बीसीसीआय त्यांच्या सोयीसुविधात कपात करणार का, याबाबत चर्चा सुरू झाली होती. पण बीसीसीआयचे सचिव देवजित सैकिया यांनी विराट आणि रोहित यांच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट श्रेणीबाबत मोठी अपडेट दिली आहे, ज्यानंतर या मुद्द्यावर पडदा पडला. बीसीसीआयने एप्रिलमध्ये सेंट्रल कॉन्ट्रॅक्टची नवी यादी जाहीर केली होती. या यादीत बीसीसीआयने चौतीस खेळाडूंचा समावेश केला आहे, ज्यात ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांचे कमबॅक झाले आहे. ही करार यादी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी असणार आहे.